आपण पाहत आहात Karad Today न्यूज.
सामाजिक भान व सेवाभावांची परंपरा कायम ठेवत युवा नेते माननीय रणजीत पाटील नाना यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 19 जुलै रोजी रणजीत पाटील नाना मित्र परिवाराच्या वतीनं कराड शहरात भव्य मोफत महाआरोग्य सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, स्त्रीरोग तपासणी, विविध चाचण्या, ज्येष्ठ नागरिकांना छत्री व काठी वाटप, शैक्षणिक दाखले, शेती मार्गदर्शन, घरकुल आदीबाबत मार्गदर्शन तसेच कराड नगरपालिकेला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देशात दुसरा क्रमांक मिळाल्याबद्दल नगरपालिका आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
रणजित नाना पाटील सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. याकरता नानांनी वाढदिवसाकरता विविध लोकांसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. त्यासाठी लोकांना वैद्यकीय सेवा, वैद्यकीय सेवामध्ये दंत चिकित्सा, नेत्रचिकित्सा, वैद्यकीय चिकित्सा, ब्लड शुगर आणि तपासणी, स्त्रीरोग तपासणी इत्यादी सेवा आणि जे काही निदान होईल त्यावरचा औषधोपचार त्या दिवशी मोफत करण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री व काठी यांचे वाटप करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात येणार आहे आणि नगरपालिकेच्या लोकांना रेनकोट वाटप करण्यात येणार आहे. तरी कराड शहरामधील सर्व लाभार्थी व्यक्तींनी या संधीचा लाभ घ्यावा. येताना कृपया नानातर्फे आवाहन करण्यात येते, येताना कृपया कोणीही बुके, शाल, श्रीफळ आणू नये. त्याऐवजी पुस्तके, वह्या इत्यादी साहित्य, शालेय शिक्षण साहित्य याची आणि भेट देण्यात यावी.
19 तारखेला रणजित नाना यांचा वाढदिवस आहे आणि या निमित्तानं गांधी फाउंडेशन आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने हा आपण कार्यक्रम घेतोय, जो आहे हा आरोग्य मेळाव्यामध्ये आपण दोन विभाग ठेवतोय, विभाग नंबर 1, विभाग नंबर 2. विभाग नंबर 1 मध्ये आपण ठेवतोय डोळ्यांची तपासणी. त्या तपासणीमध्ये जेही सस्पेक्टेड पेशंट्स येणार आहेत त्यांची कॅटरॅक्टची ऑपरेशन जे आहेत ते आमच्या मार्फत मोफत होणार आहे आणि इथं मोफत चष्मे वाटले जाणार आहे. ह्या विभाग 1 मध्ये ऑर्थो आहे, म्हणजे हाडांचा विकार आहे, त्यासोबत डेंटल दंतचिकित्सा, त्यासोबत जनरल सर्जन आणि जनरल मेडिसिन. हे झालं विभाग नंबर 1. विभाग नंबर 2, ह्या विभाग नंबर 2चं त्याच्यात आपण महालॅब आहे, जिथं सगळ्या तपासण्या मोफत होणार आहेत. त्यासोबत BP, sugar आणि महिलांची तपासणी, ज्याला आपण म्हणतोय सर्व स्त्रीरोग निदान तपासणी, ह्या सर्व स्त्रीरोग निदान तपासणीचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या महिला तिथं तपासणी करणार आहेत त्यांना गांधी ज्वेलर्समार्फत भेटवस्तू दिली जाणार आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी ह्याचा लाभ घ्यावा, विभाग नंबर 1मध्ये लाभ घ्यावा, विभाग नंबर 2चाही लाभ घ्यावा. तर हा लाभ फक्त कराडपुरता नसला पाहिजे, तर कराड तालुका आणि सातारा जिल्ह्यातलीही लोकं आली तर इथं आपण त्या पद्धतीने मोठी यंत्रणा, महामेळावा आपण हा आयोजित केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.